हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि मी चालली शेतामध्ये. शेतामध्ये आपल्या ज्वारी मोडायचं काम चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं. आणि शेतात जायच्या आधी असं सगळं सामान मला घरात टाकायला लागतं, कारण सगळं ओपन आहे ना पाठीमागं दरवाजामध्ये, मग सगळं एक एक वस्तू घरात टाकायला लागते. तर चाललो आहे आपण शेतामध्ये. सोहम तिकडून उभं राहून मला बघतोय. रोडचं काम चालू आहे तिकडं आमच्या इथं. मध्ये आताच रोड झाला होता, पण रोड खराब झाला म्हणून परत एकदा बनवायला घेतलाय रोड. एकीच ना, एकीच ना कृष्णा. ते आहे रोडचं काम चालू. असं मध्ये एकदा झालं होतं, परत एकदा चालू आहे. आणि चालली आता मी शेतामध्ये. काही लोकांच्या अजून ज्वाऱ्या काढणे चालू आहेत. भलरी ऐकायची का? भलरी भलरी म्हणतात. जरा मोठ्यानी ऐकाय येई नाही.
कोई गड वागाचा भलगडी दादो, कलरीच्या नादानी भलगडी दादो, भलगडी दादो.
मोठ्याने म्हण, मोठ्याने.
जवळ आले वाघ माझ्या भलगडी दादा, भलरीच्या नादा माझ्या भलगडी दादा. पण हलकी शाळू भलरी दादा भलर गड्या हो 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 भलर गडी दादा.
कबड कबड.
जवळ आले वाघा माझ्या वाघा बल्या हो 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 भलर गडी दादो, भलर गड्या हो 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 भलर गडी दादो. लावलाय पाटा वाघाची माझ्या वाघा बल्या हो.
मग
हो भलर गडी दादो. अन राहिलंय थोडं भलर दादा भलर गड्या हो भलर गडी दादा. मुख्यता शेजार वाघाची माझ्या वाघा भल्या हो. हो भलर गडी दादा. अन हलकी शाळू भलर दादा भलर गड्या हो. हो हो भलर गडी दादा. आरुळेवाल्या वाघा माझ्या वाघा भल्या हो. हो भलर गडी दादा.
ज्वारी काढतात तिथं भलरी ऐकून आली त्यांची. कालच मी बोलत होती त्यांना की मुक्याने काढू नका ज्वारी. एक मिनिट थोडा श्वास घेते. उडी मारून आली तालीवरनं, ती थोडा दम लागलाय. तर इथं बाजूच्या शेतामध्ये काढतात ज्वारी. आणि काल शेतातून जाता जाता मी त्यांची मस्करी केली की ज्वारी काढताय आणि भलऱ्या म्हणीना काय होईना, मला व्हिडिओ काढायचा आहे, अशी थोडी खेचाखेची करून गेली ती. तर त्यांनी आज मला बघून म्हणायला भलरी सुरुवात केली, थोडासा व्हिडिओ घेतला त्यांच्याकडं. अशी भलरी म्हणायला माणसं असली आणि ज्वारी काढत असतील ना तर जरा उल्हास येतो, भारी वाटतं, कंटाळा येत नाही. त्याच्यासाठी ही भलरी गीतं असतात. खूप जुनी परंपरा आहे ही भलरी म्हणत म्हणत ज्वारी काढायची. तर आली इकडं, चौधरी साहेब बसलेत आपांजवळ. कॅनेलमधनं जायचं, एखाद्या वेळेला घसरलं का नाही असं मध्येच येतं सरळ फरफर घसरत घसरत दम लागतो कॅनेलमधनं जाता येतं. तर अशी सगळ्यांच्या कामाची धांदल चालू आहे. मोडणी, कुणाची ज्वारी काढणी चालू आहे, कुणाची मोडणी चालू आहे, कुणाच्या ज्वाऱ्या करून घरी गेल्या, कुणाचं गंजी लावून झाल्या, अशी सगळी कामाची धावपळ चालू आहे. माझी नव्हती बरं का, मी एवढे दिवस झालं थोडे घरीच होती, कारण आमचे चौधरी साहेब कामात बिझी झाले होते ना, म्हणून मग आमची सुगी आम्ही मागं ठेवली होती. पण आता आमची पण चालू आहे, ज्वारीच्याच रानात चालू आहेत आपण, तर तिथं जाऊनच भेटू आता. तर मंडळी रील अपलोड केलेली भलरी गीताची, तेवढी बघा. आणि ना लय हाताला फटके बसतात. काय होते माहिती का, कंस मोडतानी चिंदी शोधती मी एक अर्धी. कंस मोडताना ना आमची ज्वारी जास्त वाळलेली आहे ना, पेंड्या जास्त वाळलेल्या आहेत आमच्या. आणि ती वाळलेली कणसं असल्यामुळं फटकर बसते तिथल्या हातावर. आणि ही मोजे आणलेत घालायला, पण का नाही मोज्याचं काय होते, हाताला आतनं घाम येतोय, मोजे निसटतात आहेत माझे. तर आता चिंदीच बघते मी, शोधती मोडायला चिंदी सापडेल का. नको नको झालं, हाताची आग आग उठायला लागली. तर चार्जिंग पण संपली फोनची. लाईट येईन का कशी काय माहिती आता, अजून तर आलेली दिसत नाही कुठं लाईट. आली असती तर घरी फोन नेऊन लावला असता चार्जिंगला. आता फोन पण स्विच ऑफ होईल. तर भेटूया आता सरळ संध्याकाळी. चौधरी साहेबांकडे बघते वर जाऊन, एखादा तडूप बिडूप आहे का. तडूप असलं तर चिंदी बांधायला आणते. आणि बरंच राहिले अजून मोडायचं आमचं, काल तर कुठं सुरुवात केली. तर चला मंडळी, भेटू नंतर. आणि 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 मी आलेली आहे शेतातून, आता चहा बनवून पिते. आणि चौधरी साहेब अजून रानातच आहेत, बाहेरचं दिसत नाही काय. 3% चार्जिंग झाली फक्त. मोबाईल बाहेर नेला तर चार्जिंगला लावलाय मी आता. हे बघा चार्जिंग चालूच आहे. मग चार्जिंगला लावलेला काढलं तर त्याला हीच होणार नाही. काय सांगायचं, लय प्रॉब्लेम चार्जिंगचे फोनच्या. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते आता. तिकडच्या गाया इकडे घ्यायच्यात मला, एक मिनिट हा. तिथल्या गाया इकडं आणून बांधायच्या पटांगणामध्ये. आता आम्ही इकडे बांधत नाही, काय म्हणतात त्याला, वाडग्यात आणून बांधत नाही आम्ही गाया, इकडेच बांधतो समोरच. त्याचं कारण असं की तिकडं वाडग्यात आहे ना दगडांमुळं गोचिड व्हायला लागली गायांना. तर डॉक्टरांनी सांगितलं गायांची जागा बदला, इकडं समोरच राहू द्या थोडे दिवस. गोचिड व्हायला लागली सारखे सारखे, 2-3 वेळा इंजेक्शन देऊन घ्यायची झाली गायांना. मग सारखं सारखं पण ते चांगलं नाही ना इंजेक्शन द्यायची गायांना गोचिडांवरची, म्हणून मग इकडं बांधायला चालू केले. तर आता त्या गाया इकडं चहा बनवायला ठेवते आणि गाया इकडं घेते. चौधरी साहेब काय म्हणतात ते मकवान काढतायत शेतामध्ये. मग पुढं वैरण बघितली ना तर पाणी पित नाहीत गाया भरपूर, म्हणून मग आता पटापट पाणी पाजून घेते इकडं बांधून आणि चहा ठेवून जाते घरात. झालं आपलं काम ओके. <clears throat> गाया बांधल्या. ही बघा आमची चंगू मंगू कसे खेळतात इथं. हे का कसे खेळतायत, हे का कसे खेळतायत. अंधार पडायला लागलाय तरी ह्यांना आहे का भान की अंधार पडतोय, घरी जावावं काय. आणि माझा चहा पण उकळलाय मस्तपैकी. आणि काहीतरी बेत ठरतोय आमच्या प्राजक्ताचा आणि स्वप्नीलचा. आता काय ठरतोय, सक्सेस होतोय का नाही मला नाही माहिती. मी बेरोजगार आहे, मी रुपयाच्या कामाला नाही कुठं. नेलं तर जायचं, नाही नेलं तर घरी बसायचं. बघूया आता. पोरं म्हणतात जेवायला जायचं, नागुरानाला विचारूया. जर ते बोलले हा जायचंय तर गेलो, नाही गेलं, नाही जर नेलं तर मग घरी जेवण बनवायचं आणि खायचं. तर आता सध्याला तरी चहा पिते, नंतरचं नंतर बघू.
आज घरातच बसून चहा पिते. लय वेळ झालं उकळतोय चहा आणि चौधरी साहेब बसलेत गप्पा मारत. मग कुठं त्यांना आवाज द्यायचा, चहा प्यायला चला, हे ते नाही चांगलं दिसत. मग माझं मी एकटी पिते इथं आणि लवकर धारा काढून घेते. चौधरी साहेब नागुनाना म्हणजे आमच्या चौधरी साहेबांना स्वप्नील, प्राजक्ता म्हणजे सगळी तिथली लहान मुलं, त्यांच्या भावजया वगैरे सगळेजण नागुनाना म्हणतात चौधरी साहेबांना. तर चौधरी साहेबांचं ठरलं की हा जाऊया जेवायला, तर आम्ही बाहेर जाणार आहे जेवायला, कारण आपण बेरोजगार आहे, रुपयाची कमाई नाही आपली. नेलं तर खायचं, नाही नेलं तर घरी बनवून खायचं. स्कूटीवर लय लोड जातो का बाईकवर लय जातो?
कुठे बी जायला जाते पण कुठे तरी कुठे जायला ते पुढं. हो, बरोबर आहे.
अरे रात्रीची वेळ आहे रे, नाही तर तुला दिली असती गाडी. हायवेला कशी चालवणार तू गाडी?
पुढच्या गाडीचा फोकस पडतो डोळ्यावर, पुढचं दिसतच नाही काय. खड्डे नाही कुठं नाही.
स्कूटीमध्ये किती पेट्रोल आहे?
परवा दिवशी टाकलं 100 रुपये मी रानात जातो.
येताना त्याला टाकायला लावा 50 रुपयाचं स्कूटीमध्ये.
रुपये पेट्रोलचं नाही सवत, मग अंधारात रस्त्याने गाडी द्यायची म्हणजे वाटतं मध्ये 5-50 रुपये सगळं लागणार.
नाण्याला वाटतंय मला गाडी द्यावं, मी चिवळीला घेऊन येतो गाडीवर मागं मागं नागोनाच्या बरोबर हळूहळू. पण हायवेला गाडी चालवायची अवघड असते अरे. रात्रीचं रात्रीचं ना गाड्यावाली फास्ट गाड्या चालवतात, हायवे रोड येतो.
म्हणजे मागचं टायर हे झालं ना, मग गाडी अशी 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 करते, वाय बघते जास्त पळायला.
लय पळवूनच द्यायची नाही त्याला. तू गाडी घेरी राग राग जाऊन दे मरून तिकडं.
तो कसं सगळं उकांडे करतो.
बाई आणावं लागेल त्यांना जाऊन. एक इथंच आहे की.
एक तरी एक उकांडे पाहिजे.
कॅटो, स्नोवी कोण गेलाय? स्नोवी गेलाय वाटतं तिकडे. ही काय इथं कॅटो बसलाय. तर मंडळी, आमचं बाहेर जाण्याचा बेत झालेला आहे कॅन्सल. आणि मी घरी भाकरी कालवण केलं, बटाट्याचं पातळ कालवण केलं, भाकरी केल्या बाजरीच्या आणि मी जेवून बसली. मला आता खूप कंटाळा आला, एकदम डोळ्यावर थकवा आलाय. आता झोपायला जायचं. आणि हा बाहेर जाण्याचं कॅन्सल झालं म्हणजे मी पोरांना काही कारणच नाही सांगितलं. एका गाडीवर चौघांनी जायला जमणार नाही ना. रात्रीच्या अंधारात रस्त्यावर खड्डे वगैरे असतात, लोकांच्या पोरांना घेऊन जायचं ते पण टेन्शन असतं. आणि दुसरी गोष्ट, स्वप्नीलला गाडी द्यायची स्कूटी तर हायवे रोड आहे, एवढ्या रात्रीचं लहान मुलाच्या हातात गाडी देणं, तो आहे किती छोटा, सातवीला तरी आता येते त्याला गाडी चालवायला, म्हणून त्याच्या हातात गाडी देणं ते पण चुकीचं वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही जायचंच कॅन्सल करून टाकलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आता खूप कंटाळा आला आहे, आता झोपायचं आहे पहिलं, सकाळी लवकर पण उठायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.